माजी आरोग्यमंत्री तथा भूम परांडा वाशी मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत यांचा बंगला पूर्णपणे पुराच्या पाण्यात गेलेला आहे. आपण पाहत आहात, यामध्ये जे काही नातेवाईक अडकले होते त्यांना बोटीच्या साहाय्याने पुराच्या पाण्यातून बाहेर काढलेले आहे. आपण दृश्य पाहत आहात. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक. अशाच नवनवीन घडामोडीसाठी अशाच नवनवीन घडामोडीसाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.